राज्यातील विविध समस्या घेऊन लोहबंदे मित्रमंडळाचे मुंबईतील आझाद मैदानात बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या संदर्भात आंदोलनकर्ते Rahul Lohbande यांच्याशी आम्ही संवाद साधलेला आहे.
गेल्या गेल्या आठ दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि अनेक मागण्या आहेत.
पुढे बघा.
त्यापैकी एक अशी मागणी आहे की स्थानिक स्वराज्य संस्था जी आहे ते गेल्या पाच वर्षापासून तुम्ही प्रशासन लावलेलं आहे आणि प्रशासनामध्ये गेल्या पाच वर्षापासून निवडणुका झाली नाही. स्थानिकचे प्रश्न, नगरपालिका असेल, महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, या सर्व कामं लोकांचे तात्काळत आहेत. लोकांचे प्रश्न सुटत नाही, स्थानिकचे प्रश्न सुटत नाहीत. आणि तुम्ही लोकसभेची निवडणूक घेतली, आता विधानसभेच्या निवडणुकीच्या घेण्याच्या तयारीमध्ये आहात. त्यामुळं कार्यकर्ते अस्वस्थ आहेत, कार्यकर्त्यामध्ये प्रचंड नाराजी आहे की नेत्यांच्या निवडणुका होत आहेत पण कार्यकर्त्याच्या निवडणूक होत नाही. नियम असा सांगतोय की सहा महिन्यापर्यंतच प्रशासक लावता येते, सहा महिन्याच्या नंतर प्रशासक नसतो. पण गेल्या पाच वर्षापासून प्रशासक तुम्ही लावलेला आहे आणि निवडणुका घेत नाही. आमची एक मागणी अशी आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांनाही आम्ही निवेदन दिलं, राज्यपाल महोदयांनाही निवेदन दिलं आणि निवडणूक आयोगांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे की विधानसभेच्या अगोदर तुम्ही निवडणुका घेतल्या पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थेचे प्रश्न या ठिकाणी मार्गी लागले पाहिजे. छोटे छोटे प्रश्न असतात, सामान्य मंत्रालयापर्यंत येऊ शकत नाही ना कार्यकर्ता, त्यामुळे स्थानिकचे प्रश्न स्थानिक स्वराज्य संस्थेमध्येच मानले जातो आणि त्या ठिकाणी घेतले पाहिजे. आणि आमच्या मुखेड तालुक्यामध्ये डोंगराळ भाग आहे, या मुखेड तालुक्यामध्ये एम I D C नाहीत. आमच्या मुखेड तालुक्यातले दररोज हजारो लोक कामासाठी पुण्या मुंबईला येतात आणि पुण्या मुंबईला येत असताना अनेक अडचणीत पुढे आहेत. त्यामुळे आमच्या तालुक्यातल्या युवकांना रोजगार देण्यासाठी या ठिकाणी एम I D सीची मागणी झाली पाहिजे. महात्मा फुले महामंडळ, मौलाना आझाद महामंडळ आणि अण्णाभाऊ साठे महामंडळ असे महामंडळ आहेत. नावापुरतेच महामंडळ राहिलेत. दोन हजार आठ पासून या महामंडळाला निधी नाही. अनेक युवक या योजनेपासून वंचित आहे. त्यानंतर निराधाराचा प्रश्न आहे. गेल्या अनेक वर्षापासून निराधार महिलांना मानधन मिळत नाही आणि एक अटी आहे जाचक उत्पन्नाची अट आहे, त्याला एकवीस हजाराची, तलाठी एकवीस हजाराचं उत्पन्न देत नाही, ते ते जाटक जाचक अट रद्द करा. आणि वीस वर्षाच्या पुढचा मुलगा नाही चालत तर मुलंसुद्धा आईवडिलांना पोसायला तयार नाही. निराधाराचे प्रश्न हे दोन जे जाचक अटी आहेत, मुलाची आणि एकवीस हजाराची, ही अट रद्द झाली पाहिजे. महामंडळांना या ठिकाणी बजेट दिलं पाहिजे. मुखेड तालुक्याला एम I D C मिळालं पाहिजे आणि सुशिक्षित बेरोजगारांना या ठिकाणी तेलंगणाच्या धर्तीवर दरमहा पाच हजार रुपये या ठिकाणी मानधन दिलं पाहिजे. त्यानंतर खाजगी गाड्यावर प्रशासकीय अधिकारी म्हणून हे महाराष्ट्र शासन लिहित आहेत. त्यानंतर पोलीसचा असा लोगो लावत आहेत, पोलीसची टोपी लावत आहेत, आमदार खासदारचे लोगो लावून सामान्य लोकांवर दहशत निर्माण करत आहेत. त्यामुळे हा प्रशासकीय जे लोगो लावून जे दहशत करतात अशावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि खाजगी गाडावर महाराष्ट्र शासन आणि पोलीसचे लोक या ठिकाणी बंद झाले पाहिजे.
त्यांच्यावर हम्म.
ते बंदच आहेत पण ते बेकायदेशीर लावल्या जात आहेत, त्याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. आणि आणि असे विविध असे प्रश्न आहेत की महाराष्ट्र सरकार या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे, म्हणून त्यांचं लक्ष या ठिकाणी आम्ही वेधण्यासाठी म- मराठवाड्याहून Rahul Lohbande मित्र मंडळाच्या वतीनं तीव्र धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही करीत आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यात याव्या या मागणीसाठी तुम्ही स्वतः या ठिकाणी आलेला आहात. बाकीच्या नेत्यांशी तुम्ही चर्चा केली का? तुम्ही अनेक वर्ष नांदेडमध्ये नगरसेवक होतात, अनेक नगरसेवकांच्या संपर्कात आहात, त्यांची चर्चा केली, त्यांना या ठिकाणी मुंबईला आंदोलनासाठी येण्यासाठी काही त्यांना विचारपूस केली आहे का? किती लोक संपर्कात आहेत?
नाही, आम्ही हे मागणी पहिल्यांदा जिल्हा अधिकारी महोदयांना केली, पण त्यांच्या यात्रेत म्हणजे ह्याच्यामध्ये अधिकारामध्ये नाही, त्यामुळे त्यांनी सरळ याविषयी आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही.
हम्म. अधिकाराचे हम्म.
म्हणून जिथं या ठिकाणी महाराष्ट्र चालतोय त्याच ठिकाणी मंत्रालयामध्ये आम्ही हा विषय घेऊन आलात. आम्ही पालकमंत्री आपलं पालकमंत्री महोदयांनाही निवेदन दिल्या, राज्यपाल महोदयांना दिल्या, मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी निवेदन देऊन लक्ष या ठिकाणी आम्ही केल्या की तात्काळ या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्था विधानसभेच्या आधी घ्या, म्हणजे कार्यकर्त्याला न्याय द्या, अशी आमची मागणी आहे.
हम्म. बरोबर. हम्म. यावेळी रिया शेख, साहेबराव चांडोळकर, रितेश कांबळे, अनिल बनसोडे, सुलेमान शेख यांच्यासह अन्य आंदोलनकर्ते यावेळी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.